नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळपोटी थरारी, मना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. या श्लोकामध्ये समर्थ आपल्या मनाला सांगतात की भगवंत आपल्या भक्ताची कधीही उपेक्षा करीत नाही. हे सत्य तू जाणून घे व त्यावर विश्वास ठेव. प्रापंचिक माणसाच्या मनामध्ये त्याला पूर्ण ज्ञान नसल्याने द्विधा परिस्थिती उद्भवू शकते. खरोखर मला प्रभू रामचंद्र तारून नेईल का? कारण मी तर पडलो सामान्य माणूस, मी कोणी साधू महात्मा नाही, मजजवळ कसले ज्ञान नाही, वैराग्याची भावना नाही. प्रपंचात अडकलेला एक सामान्य जीव हीच माझी ओळख. त्यामुळे भगवंतांची कृपादृष्टी माझ्यावर कशी होणार असा प्रश्न प्रत्येक प्रापंचिक माणसाला पडणे साहजिकच आहे. त्यासाठीच समर्थ सांगतात की खऱ्या भक्ताची देव कधीही उपेक्षा करीत नाही. मग येथे प्रश्न असा पडतो, रामदासाभिमानी म्हणजेच खरा भक्त कोणता? रात्रंदिवस प्रभूचे नाव घेतो तो की कुणी महात्मा, का की कुणी साधू संत, की एखादा क्षुल्लक प्रापंचिक माणूस? असाच प्रश्न नारदाने भगवंतांना विचारला होता. नारदाला वाटले की भगवंतांचा आवडता भक्त कोणता, तर या प्रश्नाचे उत्तर स्वतः नारद असेच त्यांना वाटले होते. पण भगवंतांनी सांगितले की त्यांचा आवडता भक्त एक सामान्य शेतकरी आहे. नारदाला त्याचे आश्चर्य वाटले. त्यांनी शंका बोलून दाखवली. भगवंत म्हणाले, तू एकदा प्रत्यक्ष भेटून ये. नारद निघाले, त्या शेतकऱ्याला भेटले. दिवसातून फक्त 3 वेळा नामस्मरण, बाकी केव्हाच नाही. नारद पुन्हा वैकुंठात आले. सर्व वृत्तांत सांगितला व विचारले की शेतकरी फक्त 3 वेळा नामस्मरण करतो, मी रात्रंदिवस करतो. ऋषीमुनी तर ध्यान लावून बसलेले आहेत, वर्षानुवर्ष तप करतायत, तेव्हा शेतकरी आवडता भक्त कसा? भगवंत म्हणाले, नारद मुनी, त्याचं उत्तर मी नंतर देईल केव्हा तरी. आत्ता एक तातडीचे काम आहे, तेवढे पूर्ण करा. नारदाने सांगितले, सांगा भगवंत.
भगवंत म्हणाले, हा तेलाने पूर्ण भरलेला दिवा आहे. हा घेऊन पृथ्वी प्रदक्षिणा करा. फक्त लक्षात ठेवा, यातले तेल सांडता कामा नये. नारदांनी तेल न सांडता ती प्रदक्षिणा यशस्वीरित्या पूर्ण केली. भगवंतांनी विचारले, नारदा, या पृथ्वी प्रदक्षिणेत किती वेळा माझे नाव घेतले? नारद म्हणाले, एकदाही घेतले नाही, कारण तुमचेच काम मी करत होतो. कोणत्याही परिस्थितीत तेल सांडू नये याकडेच लक्ष देत होतो, तेव्हा नामस्मरण केलेच नाही. भगवंत म्हणाले की त्या शेतकऱ्याला सुद्धा मी नेमून दिलेले शेतीचेच काम तो करतो आहे. त्याला आपण क्रियमाण कर्म म्हणतो. तरी देखील न चुकता दिवसातून 3 वेळा तो माझे नामस्मरण करतो. मग तूच सांग, श्रेष्ठ भक्त कोण? हे ऐकून नारद मुनी खजील झाले. तात्पर्य असे की जो भगवंतांचे नामस्मरण करतो, क्रियमाण कर्म करतो व भगवंतांची आठवण ठेवतो, तो भगवंतांना प्रिय असतो. मग तो सामान्य प्रापंचिक माणूस असला तरीही, कारण तो राम दीनानाथ आहे, गरिबांचा कैवारी आहे व काळापासून रक्षण करण्यासाठी तो कोदंडधारी आहे. म्हणूनच त्याची आठवण ठेव, त्याला अनन्य भावाने शरण जा, म्हणजे तो तुझे कल्याण करेल हा विश्वास असू दे. हेच समर्थांनी सांगितले आहे. जय जय रघुवीर समर्थ.